तिला माहिती आहे का व्हिडिओ झाली पाहिजे, त्याच्यासाठी धावते ती बघा. तो बघ तो शिंगरू बघा, शिंगरू बघा.
ओ यार खतरनाक. बाबा
बाबा बाबा
बाबा
आवाज आता तुला धराव
बा फर्स्ट टाइम बघला ऐसा चिखलानी.
मारली बघा, जबरदस्त मोठी किलशी आहे. अरे बाबा बाबा कसने आहे बघा, ती बघा धावते बघा, धावते बघा, कसा वाटतंय काम पच्चीस. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी भरपूर दिवसानंतर, म्हणजे सांगू पण शकत नाही एवढ्या दिवसानंतर मी आज चालू आहे भालावर. कारण मागं आपण एकदा ओमकारसोबत गेलतो, त्याच्यानंतर आज चालून आज सोबत मोहित असणार आहे. मोहितला थोडीशी ट्रेनिंग द्यायची आहे भालावरची, आणि दोन माणसं आमची ते साईडला तिकडे वरती बसली. तर आज बघा आज काय भालावर काय जे भेटेल, कारण यंदाची आजची पहिली निकार आहे, पहिला दिवस आहे. आणि आजपासून स्पेशल आपले आजपासून व्हिडिओ म्हणजे फिशिंगचे व्हिडिओ आजपासून चालू होत आहेत. सणांचे व्हिडिओ जवळजवळ संपलेत, फक्त आता ओढ आहे ते फक्त आपल्या बरदेवाच्या आगमनाचे, तेवढाच तो एक सणांचा व्हिडिओ येईल. बाकी आपले फिशिंगचे व्हिडिओ आता कंटिन्यू राहतील आणि तुम्हाला या फिशिंगचा थरार अनुभवाला भेटेल. तर चला बघताय पाणी आता थोडासा गेला आहे, अजून भरपूर पाणी जाईल. जसं पाणी जाईल खाली तसं आपण खाली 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 जाऊ. तर तुम्ही फक्त काय करा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. ही समोर नंगी बघताय, आता ह्यो किती लांब गेलाय ते बघत बघत आता मी याचा काय पाटला सोडणार नाही खाली जातपर्यंत.
उतरलो नाही, उतरलो नाही.
म्हणजे अजून सुकवस हवा आणि सुकवसच चिंबोरा उतरलाय. बघू चला पहिलाच कसा आजचा दिवस कसा आहे बघू, कारण ह्यो मोठा चिंबोरा असणार आहे बघा, मस्त एकदम नंगी लागली जबरदस्त. तर बघताय मोहितची ट्रेनिंग चालू आहे, मोहितला थोडासा ट्रेन करायचा आहे आणि आपण पहिला जाऊ. चला समोर बघताय मस्त नंगी गेली. थांब जरा, यान काय बघू,
मस्त मारलंय बघ.
यान बारका चिंबोरा असला पाहिजे. असता तावरला बाहेर आला असता. कोस आहे, कोस आहे ना, हे बघताय कोस टाकली, आताच टाकली वाटतं कोस. कोस आहे ना, अगं आत्ताच कोस टाकली.
कसं
मग त्याच्यामध्ये काय असेल तुम्हाला समजलं असेल आता.
अरे फुटली वाटतं, फुटली, आखरी लागली. हे बघा बसलेली टाईट एकदम चिंबोरी. बघा किती मोठा कुर्ला झालाय बघा, पहिलाच म्हणजे उतारता उतरताच जस्ट उतारलो. हे बघा दाखव तुम्हाला, आहे म्हणजे ते ओके खावाची लायकीची चिंबोरी. हे बघा ही एवढीशी कोस होती, ती लोध झाली. पहिलीच डेवल्या डेवल्या आपल्याला भेटली लोध उकल कोशी. चला बघताय बोनी तर चांगली आहे. ओके चला आपण तो मोठा चिंबोरा गेलाय ना त्याच्या पाठला जाऊ. ये मोहित सावकाश सावकाश. हो बघा यो मोठा चिंबोरा गेलाय ना, पहिला काही करून आपण त्याला शोधत जाऊ, कारण यो यग भेटला ना तर काम पच्चीस होईल आपला. बघा कशी नंगी लागलेली आहे, एकदम जबरदस्त. लई चालता नाही चिंबोर, बसला तर आपलं नशीब जाम खाली गेलाय तो. चला पहिला आपण याचा शोध घेऊ. यो जर भेटला तर आपला पहिलीच उतरले उतरले लॉटरी लागले का प्रकार होईल. आताच गेलाय बस, कधी खाली जाते ते लय महत्त्वाचं आहे. कारण विचार करा तो सुकवशी आलाय आणि सुकवशी आलाय, ओढत ओढत गेलाय बघा आताच किती खाली गेलाय, पाणी उचललाय तर सुकत. हे बघा इथं बसलेला परत आणशी उठला, आलो पाण्याच्या करेला, ज्याला वाटतं बाहेर गेला, बाहेर गेला गेला बाहेर गेला, करला आलो ना पार. हे बघा बाहेर गेला. एवढी मेहनत, एवढी मेहनत गेली, एवढा खाली गेला. बघू अजून आहे ना पाणी जाम सुकल, भेटला तर भेटला. नॉर्मली ये साईडला चिंबोरा लवकर उतरतं, या साईडला असता तर उतरला नसता. तो तिथं खड्डा आहे समोर, तो खड्डा आहे तो बघूच ना समोर. हे बघा इथं खड्डा आहे समोर, बघू खड्ड्यान काय आहे.
उच्च करा साधी चिंबोरी आहे बोलता,
एक
थोडासा शिंगरू
एक
काय आया
आहे आहे पाणी पाणी तक्र तक्र
कुर्ला आहे बघ,
कुर्ले
कुर्ले कुर्ली हे बघ
बारकी वाटली म्हणा.
कुर्ले आहे बघ कसली. हे बघा दुसरी चिंबोरी आपला गवली आहे, बघताय मस्त आहे ना, भरली वाटते ती म्हणा, एकदम कडक माल भेटलाय आपलं. दोन मस्त मोठं गेलं ना खाली. बघू ट्राय मारू आज, भरपूर ट्राय मारू आपण तुम्हाला ना. लाल लाईट पेटे जाऊ दे, याच्यानं ठेवू आपण. असं समजलं कशी नाही चिंबोरी आता बघ, ककरं बघा ककरं बघ, जाळं गुतलाय <laughs> या झालं मग काय गुतलाय हे बघ, टांग्या गुतलाय बघ झालं, <laughs> किती मोठा आहे बघ, हे बघ कडक. सर मग यो काढ त्याला, काढ काढ बाई काढ त्याला.
खरं
चल आपण दुसरी बघू. परत एक मोठी चाल भेटली गेली खालच्या साईडला. आता ही किती लांब जाते इथं दिसते समोर ही बघा. असा एक भेटला तरी आमचं काम होईल, पण तो थांब जरा बसच नाही ना. असा एक बसला तरी काम पच्चीस असतं. चिंबोरं थांबत नाही, डायरेक्ट खाली जातात. यो भेटू शकते आपल्याला का तर यो मधील टेप आहे आणि हे टेपाच्या भागांना आवऱ्या भागांची चिंबोरा बसू शकते. बघू थांबा, पाणी सुकल तो बघू जरासा, तोपर्यंत दुसऱ्यांचा शोध घेऊ. हल्ली ही बघताय ही पूर्ण नंगी बघत आलो, इथं काहीतरी गडबड दिसते म्हणा. हा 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 हो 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 big size, big size, big big size Mohit, big size. हे बघ, हे बघा भरपूर आजचे आलो आपण मागची वर्षे घेऊन शेवटी. हे बघ इथं, हे बघ तो बघ असता तो शिंगरू बघा, शिंगरू बघा, शिंगरू बघा, बिग बिग जोडाय जोडा वाटतं का काय?
ओ यार खतरनाक. बाबा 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 यो बाबा जोडाय जोडाय.
जोडाय जोडाय जोडा हाय गे. बाबा ही साईज बघताय समोर. बाबा बाबा थांब, खाली जोडी आहे का बघते. बाबा आवाज बघ.
बाबा आवाज बघ बाई, काय ऐक नाही.
किंग बाई, किंग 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 गावला किंग. पण माझ्याकडे एक इकडे तो आता आपण बांधाचा का नशी नावाला पिशवी आणली,
ला लांबू कधी एक किलोमीटरचा लांब व्हायचं वाटतं हल्ली.
रशीने आणली. कस ना आहे ना मग.
रशीने आणली म्हणून आपला चिंबोरा गावला आहे.
बाबा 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 बाबा
गेल्या फेरीला आपण रशी आणलेली.
ओ हो हो बापरे. आज आहे ना, आज आम्हाला असं म्हणजे ये चिंबोरांची कमीत कमी दोन तीन चिंबोरांची अपेक्षा आहे का दोन तीन चिंबोरा असं भेटतील. कारण का माहिती आहे, भरपूर दिवस इथं कोण आला नाही. तर चला आपण बघू आता अजून कसली साईज आहे. बापरे बापरे.
दादाला फुगवला.
फुगवलाय फुगवलाय, खरंच फुगवलाय.
दाद्या बाहेर ये. बाबा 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 येतो तो मोठा वाटत चाललाय.
ए त्यामध्ये खाली आहे का दुसरी? ए दुसरी आहे काय?
हाय वाटत, हाय हाय हाय.
म्हणून मी हात नाही घालत, समजलं तुला?
हा मी म्हणून तुला ते बोलतोय मी.
चावल म्हणून. ही बघा, ही बघा,
बाबा बाबा ती तर एक नंबर आहे, ती एक नंबर बाबा.
ही बघा. ये जोडपा जोडपा लागला झेंगाट. चल झाला फारून आली बघ.
हा ती झाला पण बघ. जंगा कसा या.
ही बघा, ही बघा, इकडे बघ, इकडे बघ.
हा
ए बाई, ए बाई, इकडे बघा.
आतमध्ये नको जाव.
जाऊन उतरलाय पलीवरचा. हे बघ, हे बघ, हे बघ. ये हे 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 कडक कडक पिशवी
पिशवी ती बघा, एक अख्खे टाकले. आयसा टाकायला लागला आता ना, तुझ्यावर ठेवायला लागला ते पिशवी.
चावला मग एकमेकाच्या. आता
यो नाही या त्याला झाला तरी टेन्शन नाही आपल्याला.
आता धरीन तुला.
याला
आता खाली म्हणा भीती होती का दोन असतील. आता तुला धर, आता तुला धर. हो
बाबा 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 कल्ला झाला. फर्स्ट टाइम बघला ऐसा चिखला नेऊनशी तीनदा आलो आपण.
यो झ्या चिंबोरा, पोरांची पार्टी सुटली.
कसा वाटतंय काम पच्चीस? अरे बाबा कडक काम पच्चीस, एक नंबर काम झालाय. शोधत शोधत आलो, जाम शोधला याला, तो तो भेटलाय. तर चला तुम्ही कंट्रोल व्हिडिओमध्ये व्हिडिओचा आनंद घेत राहा. आम्ही याला बांधाचा विचार करतो, कसा बांधाचा तो बघतो पहिला. आता ही मोरून जाते का माहीत आहे, तर ती त्याचे चावल नको म्हणून ही मोरून जाते, कारण ही उकल कशी आहे, जाल फारून आली बघा.
किती मेहनत चालू आहे बांधायला काही नाही तर.
चला आता इकडं पुढं जाऊ. मस्त साईज भेटली एकदम कडक चिंबोरा मात्र भेटला, चौरींचा चिंबोरा भेटला, चौरींचा. इथं आपलं पाणी सुकलंय आता, भेटलं तर पटकन बघू. हे बघा मामा आलं. मामा काय बोला, बरे आहेत ना?
हो
मामा आलं, मस्त एक किलशीचा बिल आहे ह्यो, जाम मोठा बिल आहे. तर बघू मामांच्याकडे हत्यारात बोलल्यानंतर ते सहज मारतील हत्यारांची. समोरच बिल आहे, तोच आहे काय
हो, इथे पाण्या
पाण्याने काय ना.
तेच बिल बघायला लागतो पहिला.
<laughs> आय लय मोठी मारलेली ना मग.
हो, ते तुम्ही आलत होते ना
हा ते मामाचं होतं ते पांजाचं.
विलास.
हा तो तो बाबा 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 हे मामा पूर्ण असेल ना, एकूच पक्की मोठी असेल ना. मामाने घेतली आता खाण्याला सुरुवात. मेन म्हणजे आपल्याला तो आहे ना, बोलतात ना, तो कहेर बघायला भेटेल. म्हणजे मामाची ती पद्धत किलशी काढायची, त्यांचा शेवटी जुना अनुभव आहे, तो बघायला भेटेल. कारण आपला किलशी मोडता अजून येत नाही. एकदा प्रयत्न केला, एकदा टोलका, एक मामा मारलाय मी टोलका, एक टोलका मारलाय मी, मोठा होता, पण आपलं बाकी काही जमन आहे. पण आता मामाची आपण पद्धत बघू. हे मामा म्हणजे आता बघा कसा मोडत मोडत एके साईडशी मोडत नाही बिल, कारण ती किलशी आहे सासर बोलल्यानंतर तिची चार पाच तरी जागा असतील.
ते बिलावर शेवट येत पहिला
हां
समजलं नाही ना.
काय आहे ना, पाणी वरती आला तो.
हो, तेव्हा पाणी आलं तिथं.
हे इकडंच आहे वाटतं, इकडचा पाणी ब्लॉक झालंय. बरं आलं मामासं म्हणजे ब्लॉक झाला ब्लॉक. आणि इकडची किलशी मारतात तेव्हा बघायला आपल्याला जाम मजा येते, कारण ती एक पद्धतच अशी आहे ना बघा, फक्त हिंमत पाहिजे चिखलामध्ये असा उतरून किलशी मारायला. पहिला ये साईडला बोलतो मोडू, नंतर ये साईडला येऊ, कारण ही दोन बिला तिकडं पाणी थांबलंय म्हणजे इकडं असू शकते. हे साईडला आता काही समजत नाही. आता ये बाजूची दोन बिला बघ. मामांच्याकडं हत्यार आहेत भारी भारी. मामाने आता आऊत मारायला सुरुवात केली. हे वरती आला पाणी. मागच्या वेळी जेव्हा असं झालं तेव्हा डायरेक्ट एका साईडची वरती आलेली. तो इथे एक पाणी आहे समोर, इकडं पाणी आहे, तो तिकडे एक पाणी आहे. हे किलशी मारणं म्हणजे आहे ना जाम खतरनाक काम आहे, म्हणजे साधं काम नाही आहे, जाम खतरनाक काम आहे, सगळ्यांनाच नाही जमत. आपला किलशी इथं बघायला भेटू शकते, कारण इथं पाणी डायरेक्ट वरती आलंय. जेव्हा चालतं पुढं ना तेव्हा थांबतं पाणी इकडं. आणि ही कामात ना ही ही पिढी आहे ना, ही मामांची पिढी, ती मला तर वाटते आता शेवटची पिढी असेल एवढं खतरनाक काम करणारी. म्हणजे आपण जे करतो ना ते नॉर्मल आहे, एवढा डेंजर काम नाही करत आपण. ह्यांचं काम लई डेंजर आहे. हे बघा किती मेहनत आहे. म्हणजे मामाचा फिटनेस बघा तुम्ही, बघा अंगावर जरासं ती चरबी आहे का. ही बघ, ये मामा, ये ये ही बघ, ही बघ, निघली बघ, ही निघली बघ आता, आई बघ वरती आली बघा,
येऊ दे, येऊ दे.
ही बघा इकडे आली बघा. आता कुठं जाशील? ही बघा मारली बघा मामाने, मारली बघा. हा हा
आपल्याला तर अकरा होतं
अकरांते थांबा.
बरोबर ना, इकडे आली ती झाली का?
हा मी कसं सांगितलेलं मामा बरोबर सांगलं ना, आहे थांबली म्हणून.
हा ही बघा, ही बघा अख्खा चिखल आलं होतंय. पक्की मोठी किळशी असेल ती बघा, कसली मोठी आहे, जबरदस्त मोठी आहे ना मामा.
व्हिडिओचं काम झालं ना,
व्हिडिओचं काम झालं आपलं बघा, जबरदस्त मोठी किळशी आहे
ये लवकर.
बघा, एक नंबर आहे. म्हणजे किळशीची साईज दाखवतो तुम्हाला, काठ मारली बघा, खतरनाक आहे खतरनाक. काम पच्चीस आहे, पच्चीस आहे. अरे धाव आता निघली ही बघा. अरे बाबा बाबा कसली आहे बघा ही बघा, धावते बघा, धावते बघा. ती खास आपल्याला व्हिडिओसाठी धावते, तुम्हाला समजलं का? ती आपली व्हिडिओसाठी धावते, तिला माहिती आहे का व्हिडिओ झाली पाहिजे, त्याच्यासाठी धावते ती बघा. काही पाहिजे काही नाही, काही नाही, दमवला मला. फिश इल
व्हिडिओ काढले.
dangerous पाण्यान बुरवल्याशिवाय ठेवणार नाही. पाण्यात जर तुमचा नाही नाही तर विसरायचा आपण का बाहेर निघू म्हणून. जर कोण मदत बाहेर नाही भेटली नाही ना तर विसरून जावाचं डायरेक्ट.
तिथनं उतरलास ना तुला चेडी आणि टोपी ओळखला मी.
हा <laughs>
विचार बोललो की नाही,
बघा अशी ओळख आहे.
आम्ही तर तो फ्रेंड आहोत.
जे हातांचे आता हातांचे मेली. मस्त साईज आहे ना, बिग साईज आहे बघा. किती धू धू जर धू, जाम मोठे आहे. बस मामा बस, जीव गेला तिचा.
ओळखला तुला.
बघा बिग साईजची किलशी कती बघ, कती फूट आहे बघा ती, कमीत कमी आठ फूट जास्त आहे ना.
Big side
big size आहे, बिग साईज. सर नाव काय तुझा?
Kundan Patil,
Kundan Patil, man from Panje.
Ganesh कोहलीचा मी खास फ्रेंड Belpadkar.
<laughs> Belpadkar, हे बेलपडकर चॅनलचं आपलं हे फॅमिली आहे, फॅमिली आहे आपली ती चॅनलची. चल दादा मस्त वाटला, भारी मारली मामाने, कडक.
एन्जॉय.
चल आता आपण बघू आपला काम चिंबोर, चिंबोरा कारचा काम बघू भेटतं का अजून. चला आता बघला कसली किलशी मारली, डेंजर बिगेस्ट साईजची किलशी मारली. आता थोडा आपण असा फिरू आणि या साईडला कोणची पाऊट मला दिसत नाही. पटकन एखादा भेटला पीस तर भेटला.
भाल असा भरपूर तुम्हाला आहे ना भरपूर फिरायला लागते. कमरेचा काटा एक होते पूर्ण, एवढा मोठा भाल फिरायचा म्हणजे. पण जर चिंबोरा पाहिजे तुम्हाला तर भाल फिरणंच आहे, कारण अजून माकलीचा काय पत्ता दिसत नाही भालावर. चिंबोरा भेटू शकते आपल्याला अजून एका दुसरा. त्यांचं दोन तीन पीस मस्त खाली गेलं. पाणी मस्त सुकलेलं एकदम, पार जलता पाणी आहे. काहीतरी भरपूर चाल केलेली आहे. ही बघ, या आवरी नंगी लागलेली आहे. विचार करते मी आणशी गेलो पण चिंबोरी बरं काय गेली. गोल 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 फिरलो तो आली. एक गालला चल आपला काय मोराच्या साथ, चल दुसरा गाल. हे बघा, ही फिमेल आहे. मग मेल काय आहे हिचा? हिचा मेल पण आहे ना, दुसरी नंगी आहे ना, दुसरी नंगी तो मेल पण आहेच काहीतरी असेल. हे बघा, ही ही फिमेल आहे, मेल पण आहेच काहीतरी फिरत असेल, कारण ही पाऊट येऊन मधूनच बसलेली आहे. पाणी आता बघताय भरायला झाली सुरुवात. चला आता असं असं पाणी भरायला लागलं आहे. आपण असं भेटले तर भेटले, आता तर मोहितच्याकडे जाऊ. मोहित आहे बघू काय मोहितला काय भेटलाय का. चला आता असा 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 जाऊ वरती. पाणी आज मस्त सुकलेला, चिंबोराव भेटला मस्त जोडा. मामाचा एक मस्त किलशी मारली, कडक काम झाला. मोहित ही बघ, बारकी गोली बघ, ही बघ ही कशी धावते. अजून अजून काय चालीस वरती झालीस का अजून कधी वरती जाशील मोहिती धर. हे बघ कसना तो चिंबोरा जो आपला जोडपा भेटला ना जोडपा, तो चिंबोरा बघताय साईज बघताय चिंबोरची, डेंजर साईज आहे. आणि असा चावल नाही हो, हे बघा भयानक चावल, भयानक जोरान चावल. हे पायशे दोन हात बघ मोहितचे.
बाबा.
तर चला मस्त आता भेटलाय, त्याला बांधू आपण, कारण यो आपला आजच्या दिवसाची कमाई आहे, कमाई आहे, त्याला बांधूया पहिला आपण. बिग साईज गवलाय आज. चला आता बघू किती होते, किती किलो होते ते दाखवीन तुम्हाला. हे बघा, आता वजन करू आपण. किती आला? एक किलो एकशे चाळीस चिंबोरा. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ या सीझनची, म्हणजे आपल्या भालावरच्या सीझनची पहिलीच व्हिडिओ. आता काही दिवसानंतर एकदा थंडी लागायला लागली का माकल्या सुरू होतील, माकल्यांच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. पण सध्या ही पहिली व्हिडिओ आणि पहिली व्हिडिओ कशी वाटली, किलशी कशी होती, जबरदस्त मोठी ना, आणि चिंबोरा आवडल्यास लाईक करा आणि जास्त करा. चला बाय बाय.